नमस्कार, मी आलो आहे आता हुपरीमध्ये सुनके सरांच्या ह्या पॉईंटवर आलो आहे. तर बऱ्यापैकी त्यांचं काहीतरी दोनशे वीस फूट आहे आणि त्या दोनशे वीस फुटाला बऱ्यापैकी उन्हाळ्यात पाणी चालत होतं, परंतु आता पाऊस झाल्यापासून काय त्यांचं मोटर चालन झालं आहे. तर आपण आता ते काय चाळीस फुटामध्ये चाळीस फूट पंचेचाळीस फूट केसिंग आहे, तर त्या पंचेचाळीस फुटाच्या केसिंगमध्ये आपण काय करणार आहे, आडवी होलं करणार आहे. आता मला वाटते कॅमेरा वगैरे टाकून बघितला, त्या बोरवाल्याने काहीतरी बारीक होलं आपली मारलेली आहेत, दोन तीन एम एमचे असतात ते, आणि त्या होलातनं काय पाणी काही येत नाही. आता मला वाटते त्या पावसामुळे चोकअप झालं आहे. आपण जे होल मारणार आहे ते बऱ्यापैकी एक अर्धा इंचच्या साईज असतं आहे आणि आपलं मशीन जे आहे ते S S Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd या नावानं आपलं आहे. तर आपण एक वरती डेमो दाखवतो आहे, तर ते होल कसं पडतं आहे त्याच पद्धतीनं ते आडवं होल खाली आपण त्या पद्धतीनं पडतं आहे. तर एक वरती डेमो दाखवतो ते बघा कसं होल पडतात ते. हां, ह्या पद्धतीनं ते होल पडते. आता हुपरीमध्ये मी आलो आहे. ते मगाशी आपण जे आडवे होलं मारायचं ते बऱ्यापैकी आता मी वीस पंचवीस फुटाच्या दरम्यान आहे. तर त्याला आता डायरेक्ट लाईव्ह तो त्याचा आवाज ऐका, पाणी चालू झालेलं आहे, तर त्याचा आवाज तुम्हाला ते ऐकायला मिळेल. ते आवाज ऐका. हां, तो असा आवाज ह्या पद्धतीने चालू झाला. तर आपलं मशीन आहे ते S S Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd या नावानं आहे. आपलं तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आता अजून एक थोडं वरती मारणार आहे आपण, तर अजून परत आणि त्याच्यातलं एअरपासून परत पाणी चालू होणार आहे. चालेल, धन्यवाद. नमस्कार. आता आपण जे केलं काम ते पंचेचाळीस फुटा यायला जी आडवी होलं मारली आपण, ते त्या आडव्या होलातनं आता बऱ्यापैकी मोटर चालू केल्यानंतर ते पाणी बघा, ते गढूळ पद्धतीचं पाणी येतं आहे, नंतर पाणी आता क्लिअर येणार. ते ते आता बा डायरेक्ट चालू झालं आहे पाणी त्याचं. आपलं जे आहे ते S S Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd तर सोडून हे चालू केलं आहे, चालू झालेलं आहे आता. ओके, धन्यवाद.